नमस्कार, माझं नाव रेणुका भागवत धोपटे. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 बोल छत्रपती शिवाजी महाराज की. चुलीवरचा तवा आणि शिवभक्तीची हवा नेहमीच चटके देत असते, कारण तुम्ही कुठेही जा, जिओचं टावर आणि शिवभक्तीची पावर फुलच भेटते. पासष्ट किलोची तलवार आवतो, त्याचं नाव येसाजी. दोन हजार लोकांबरोबर एकटा खिंड लढवतो, त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी लढत राहतो, त्याचं नाव तानाजी. आठ तासावर दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो, त्याचं नाव संताजी. दीड तासात शत्रूच्या तंबूचा कळस कापून आणतो, त्याचं नाव धनाजी. आणि जो सिंहाला एकटा फाडतो त्यांचे नाव धर्मवीर संभाजी महाराज. आणि जो सर्वांना मिळून स्वराज्य निर्माण करतात त्यांचे नाव छत्रपती शिवाजी महाराज. थोर महात्मे होऊन गेले, चारित्र्य त्यांचे पहा जरा, आपणही त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध खरा. महाराजांनी सतरा वर्षे आदिलशहाच्या ताब्यातील तोरणागड जिंकला व स्वराज्याचे तोरण बांधले. महाराजांच्या पूर्वी अनेक राज्य होऊन गेले, महाराजांच्या नंतर अनेक राज्य उदयास आले, परंतु सर्वात आदर्श राजा म्हणून ओळखला जातो ते म्हणजे फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराज. याचे कारण आहे की महाराजांवर स्वराज्यावर असणारी प्रेम, निष्ठा, आदर्श, चरित्र. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने मनाला पाप मुक्ती मिळते, जय शिवराय बोलल्याने आम्हाला शंभर वाघांची ताकद मिळते. जागल्याशिवाय जाग येत नाही, अडवल्याशिवाय गाडी पेटत नाही, तसेच छत्रपतींचे नाव घेतल्याशिवाय आमचा दिवस उगत नाही. शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लागता हात लागता कामा नये, असे शेतकऱ्यावर जीवापाड प्रेम करणारे व परिस्थितीला आई समान मानणारे छत्रपती शिवाजी महाराज. आजची मुले जगावेगळी काय करायला गेली की आई वडील सांगतात, बाबांनो अंथरूण पाहून अंथरूण पाहून पाय पसरावे. परंतु साडेतीनशे वर्षापूर्वी महासाहेब जिजाऊ व शहाजीराजे भोसले नेहमी शिवबाला सांगत, शिवबा आपली नाही तरी पारतंत्र्यात झोपत असली तरी उद्याचा सूर्य माझ्या स्वातंत्र्यातच उगवला पाहिजे. आणि खरं तर ना मित्रांनो, शिवाजी महाराज हे अजरामर होण्याचं कारण म्हणजे शिवाजी महाराजांच्या पूर्वी अनेक राज्य होऊन गेले. शिवाजी महाराजांच्या नंतर राज्य आले, त्यांनी फक्त बाया नाचवल्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी बाया नाच वाचवल्या. हेच तर कारण आहे अजरामर होण्याचं. शिवाजी शिवाजी या नावाला उलट कधी वाचलाय का? वाचला आहे. जीवाशी हा शब्द तयार होतो. जो आयुष्यभर जीवाशी खेळ असतो तर खरा शिवाजी तोच. मराठा म्हणजे काय? मराठा म्हणजे सोन्याची वारी, मराठा म्हणजे सोन्याची जेजुरी, मराठा म्हणजे मायेचा हात, मराठा म्हणजे शिवबाचे रक्त. आरपार एकच वार. फेमस आम्ही तेव्हाच झालो, मराठा म्हणून जन्माला आलो. मराठा म्हणजे काय? मराठा म्हणजे मराठा शेवट शेवटपर्यंत माग हटणार नाही आणि कुणापुढे झुकणार नाही, तो कुठल्या जातीचा असो वा धर्माचा. पाठीवर शिवाजी आणि छाताडावर संभाजी कोरला आहे. जीवाचंच नाव भंडारा ठेवला आहे. उधळला तरी बी येळकोट आणि नाही उधळला तरी बी येळकोट. मराठा कभी हटता नहीं, मराठा कभी रुकता नहीं, मराठा कभी डरता नहीं, मराठा कभी भिकता नहीं. That is called as Maratha.
म म म्हणजे माणुसकी, रा म्हणजे राखून, ठ म्हणजे ठेवणारा, माणुसकी राखून ठेवणारा मावळा म्हणजे मराठा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराज. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. आमचा तुमचा नातं काय? हर हर.
आदरणीय रातू टेंगशे सर, शालेय व्यवस्थापन समितीचे सन्माननीय शिक्षण तज्ज्ञ, त्याचबरोबर सदस्य बाळासाहेब टेंगशे, सर्व युवकांना विनंती करतो. रेणुका भागवत धोपटे या विद्यार्थी या सर अतिशय सुंदर असा मराठा म्हणजे फक्त जात नाही, तर मराठा म्हणजे सर्व जाती धर्मातल्या सर्व लोकांना एकत्र घेऊन चालणारा छत्रपती शिवरायांचा मावळा म्हणजे मराठा, हे तिने या ठिकाणी स्पष्ट करून दाखवलेलं आहे. खरंच रेणुका, खूप सुंदर तुझं मनोगत या ठिकाणी तू व्यक्त केलेलं आहे.